चला, ब गटाची बैलजोडी आहे. धामणा आणि बायडा वणीची जोडी आहे. भाऊ, लवकर लवकर घ्या, वेळ कमी आहे. चला सोडा बैलजोडा सोडा. चला, लाईन क्लिअर झालेली. चला जोडा सोडा. बाकीच्यांनी गर्दी कमी करा तिथच्या. बाकीच्यांनी स्टार्टिंग पॉईंटची गर्दी कमी करा. बाकीच्यांनी जोडा येऊ द्या. स्टार्टिंग पॉईंटवर बैल येऊ द्या, वेळ कमी आहे. चला चला, जोडी मालक जोडी सोडा. चला, गाड्या मागं गाड्या येऊ द्या. चला, बाकीच्या गर्दी कमी करा तिथून. चला भाऊ, येऊ द्या. चला, बैलजोडी सुटलेली आहे. बैलजोडी रेस आउट झालेली आहे. भाऊ, आवरून घ्या, आवरून घ्या भाऊ. अरे भाऊ, हाणू नका, हाणू नका भाऊ, आवरून घ्या जोडीला. आवरा, प्रेक्षकांनी बाजूला व्हा, बाकीच्या लोकांनी बाजूला व्हा समोरच्या.